नमस्कार मित्रांनो, ज्या मित्रांचं नुकतंच वय वर्ष 18 कंप्लीट झालेलं आहे किंवा वय वर्ष 18 कंप्लीट होऊन फक्त काही दिवस झालेले आहेत, तर अशांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. वय वर्ष 18 कंप्लीट होऊनसुद्धा त्यांनी अजूनही त्यांचं आपलं मतदार यादीमध्ये नाव नोंदवलं नसेल, त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. नवीन मतदान यादीमध्ये नाव नोंदवण्यासाठी फॉर्म नंबर 6 तुम्हाला भरून द्यावा लागतो. फॉर्म नंबर 6 भरल्यानंतर तुमचं जे काही मतदान यादीमध्ये नाव जे आहे ते लावण्यात येते. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण नेमकं फॉर्म नंबर 6 कशा पद्धतीने भरायचा आणि नाव यादीमध्ये कशा पद्धतीने लावायचं कुठेही न जाता, याबद्दलची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपले मित्र असतील ज्यांचं वय वर्ष 18 कंप्लीट झालेलं आहे परंतु अजूनही त्यांचं मतदान यादीमध्ये नाव नाही, अशा आपल्या ओळखीच्या मित्रांपर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. तर
voter.eci.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे साईनअप नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर फर्स्ट नेम, मिडल नेम टाकायचं आहे पहिल्या ऑप्शनमध्ये आणि त्यानंतर लास्ट नेम टाकायचं आहे. त्यानंतर पासवर्ड तयार करायचा आहे, तुमचं नाव @123 अशा पद्धतीचा पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. रिक्वेस्ट OTPवरती क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट OTPवरती क्लिक केल्यानंतर एक मोबाईलवरती OTP येईल, तो आलेला OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही सक्सेसफुल अकाउंट आहे ते तयार होऊन जाईल. तर आता आपल्याला OTP आलेला आहे, 6 अंकी OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर OTP validate करून किंवा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर सक्सेसफुल अकाउंट तुमचं तयार होऊन जाईल. सक्सेसफुल अकाउंट तयार झाल्यानंतर तुम्हाला जे काही फॉर्म नंबर 6 असेल किंवा बाकीचे जे काही सर्व्हिसेस असतील ते तुम्ही ॲक्सेस करू शकता. तर आता या ठिकाणी आपलं अकाउंट तयार सक्सेसफुल झालेलं आहे. आता पुन्हा लॉग इन करण्यासाठी मोबाईल नंबर कॅप्चा टाकून रिक्वेस्ट OTPवरती क्लिक करायचं आहे, साईनअपवरती, त्यानंतर OTP टाकून सक्सेसफुल आपण साईनअप झालेला किंवा लॉग इन झालेला. त्यानंतर पाहू शकता फॉर्म नंबर 6वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर फॉर्म ओपन होईल, यामध्ये स्टेट, त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या विधानसभा आहे ते तुम्हाला दिसतील, त्यापैकी तुम्हाला तुमची विधानसभा सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर नेक्स्ट, जर तुम्हाला तुमचं गाव किंवा तुमचं शहर कोणत्या विधानसभा क्षेत्रांतर्गत येते हे माहिती नसेल तर तुमच्या कुटुंबातील कोण्याही व्यक्तीचं तुमचं मतदान कार्ड, इलेक्शन कार्ड पाहू शकता. त्यावरती लिहिलेलं असते मागच्या साईडला कोणता विधानसभा मतदारसंघ आहे, त्यानंतर कोणत्या लोकसभा मतदारसंघ, लोकसभा कोणत्या जे लोकसभा मतदारसंघात तुमचा विधानसभा मतदारसंघ येतो ते तुम्ही पाहू शकता. तर आता मी ते जिल्हा सिलेक्ट केलेला आहे, जिल्ह्यानुसार विधानसभा सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर पर्सनल डिटेलमध्ये आलेला आहोत. इथे तुम्हाला पर्सनल डिटेलमध्ये फर्स्ट नेम, मिडल नेम टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली लास्ट नेम, तेच मराठीमध्ये ऑटोमॅटिक येऊन जाईल. करेक्शन करायचं असेल तर करेक्शन करू शकता. त्यानंतर रिलेटिव्ह नेममध्ये फादर, मदर, हजबंड, वाईफ ज्यांचं नाव टाकायचं ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नेममध्ये त्यांचं फर्स्ट नेम, मिडल नेम टाकू शकता आणि सरनेममध्ये सरनेम. त्यानंतर मराठीमध्ये ऑटोमॅटिक येऊन जाईल. मराठीमध्ये व्यवस्थित आलं नाही तर तुम्हाला व्यवस्थित मराठीनं टाकून मराठी टायपिंगने व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला रिलेटिव्ह नेमसुद्धा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला फक्त फर्स्ट नेम आणि लास्ट नेम टाकायचं असेल तर ते सुद्धा टाकू शकता आणि जर पूर्ण टाकायचं असेल first name, middle name, last name तुमच्या रिलेटिव्ह म्हणजे फादरचं किंवा हजबंडचं, महिला असेल तर ती त्या हिशोबाने तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे, कारण की तेच प्रिंट होऊन येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. कॉन्टॅक्टमध्ये तुमचा सेल्फ ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर आधार डिटेल विचारेल, आधार नंबर टाकायचा आहे, ज्यांचं नाव हे मतदान कार्ड काढायचं आहे त्यांचं. त्यानंतर आधार नंबर टाकल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. जेंडर सिलेक्ट करायचं आहे, पुरुष असेल तर मेल, महिला असेल तर फिमेल. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. आधार कार्डवर जो काही डेट ऑफ बर्थ असेल ते डेट ऑफ बर्थ इथे टाकायचे आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थसाठी कोणता प्रूफ देणार आहात तुम्ही ते या ऑप्शनमधून सिलेक्ट करायचं आहे. जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड जे असेल देणार आहात ते सिलेक्ट करून चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. जर याच्या हे झालं आपलं एज प्रूफ. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. आता प्रेझेंट ॲड्रेस डिटेल द्यायची आहे, कोणत्या ठिकाणी तुम्ही राहता तो पत्ता टाकायचा, सर्व A to Z, तुमचा तालुका, शहर, पिनकोड, तुमचं वार्ड, ग्रामीण, शहरी, शहराचं नाव असेल तर शहराचं, नाही तर मग इथे ग्रामीण भागामधून असेल तर ते, आणि ते ॲड्रेस प्रूफमधून कोणतं डॉक्युमेंट देणार आहात यापैकी खाली तुम्ही लिस्ट पाहू शकता. मी इथे आधार कार्ड सिलेक्ट करतो आणि चूज फाईलवरती क्लिक करून इथे आधार कार्ड अपलोड करायचं. जर या व्यतिरिक्त वेगळं काही द्यायचं असेल तर दुसरा ऑप्शन दिलेला आहे, त्या ठिकाणी त्या डॉक्युमेंटचं नाव लिहून अपलोड करू शकता. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी डिसेबिलिटी वगैरे असेल तर त्याची डिटेल देऊ शकता, नसेल तर सोडून द्या, डायरेक्ट नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या केसमध्ये डिसेबिलिटी नाही. त्यानंतर तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीचं, तुमच्या वडिलाचं, पतीचं किंवा आईचं, कोणत्याही एका व्यक्तीचं तुम्ही इथे मतदान, त्यांचं नाव आणि त्यांचा मतदान कार्डचा नंबर असेल तर देऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. डिक्लेरेशनमध्ये तुमच्या शहराचं किंवा गावाचं नाव टाकायचं जिथून तुम्ही हा फॉर्म भरताय ते. नंतर स्टेट सिलेक्ट करायचं, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि या जे तुम्ही आत्ता पत्ता दिलेला आहे त्या पत्त्यावरती तुम्ही कधीपासून राहता, जन्मापासून राहत असाल तर ते तुमचा महिना जन्माचा आणि वर्ष टाकायचं आहे, किंवा जेव्हापासून राहत असाल तेव्हाचा महिना आणि वर्ष टाकायचा आहे. एवढं झालं. त्यानंतर खाली यायचं आहे, प्लेसमध्ये तुमच्या शहराचं किंवा गावाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर डेट ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. OTP येईल जो तुम्ही वरती मोबाईल नंबर दिला असेल त्यावरती, आणि हाच नंबर तुमच्या इथे लिंक होणार आहे. त्यानंतर प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. संपूर्ण फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. फॉर्म नंबर 6, यामध्ये काही करेक्शन करायचं असेल तर आत्ताच करू शकता कीप एडिटवरती क्लिक करून. जर सर्व बरोबर असेल, काही करेक्शन नसेल करायचं, मराठीमध्ये इंग्लिशमध्ये नाव चेक करायचं आहे, हेच तुमचं डिटेल प्रिंट होऊन येणार आहे इलेक्शन कार्डवरती. तर ॲड्रेस वगैरे सुद्धा मराठीमध्ये इंग्लिशमध्ये चेक करून एकदाच घ्यायचं आहे. तर सर्व बरोबर आहे असं मी समजतो. त्यानंतर डायरेक्ट सबमिटवरती क्लिक करायचं आहे, यस करायचं आहे, कन्फर्म. तुम्हाला एक रेफरन्स नंबर मिळेल, हा नंबर कॉपी करून ठेवायचा आहे आणि डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट यावरती क्लिक करून तुम्हाला PDF तुमच्याकडे सेव्ह करून ठेवायची आहे. आता ओके करायचं आहे. आता तुम्हाला याचा स्टेटस पाहायचा आहे 8-15 दिवसातून. ओके, स्टेटस पाहण्यासाठी याच वेबसाईटवरती येऊन ट्रॅक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. इथे रेफरन्स नंबर टाकायचा आहे, स्टेटस चेक करायचा आहे, सबमिट करायचं आहे. आता पाहू शकता सध्या आपला फॉर्म सबमिट दाखवेल. काही दिवसांनी BLO appoint होईल, त्यानंतर फॉर्म अप्रूव्ह होईल, त्यानंतर तुमच्या पोस्टाने घरी येईल कार्ड आणि त्यानंतर काही दिवसांनी तुमचं मतदान यादीमध्ये नावसुद्धा लागून जाईल. तर अशा पद्धतीची मित्रांनो माहिती होती. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.